Happy birthday, dear Sakshi Shruti. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार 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 दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Sakshi. Happy birthday to you. Happy birthday to Sakshi. Happy birthday, Shruti. Happy birthday to you.
मित्रांनो, आज माझ्या मुलींचा बड्डे आहे आणि तो बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी शाळेतल्या त्यांच्या वर्गातल्या मुली आलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतः स्पेसिफिक असा स्वतःचा एक केक बनवलेला आहे. ह्या मुलीने केक बनवलाय. तिची क्लोज फ्रेंड आहे तन्वी नावाची, गाव भागात राहते. तिनं हा केक एवढा सुंदर बनवलाय बघा. हा सुंदर स्वतः बनवलाय, सुंदर बनवलाय, घरी बनवलाय आणि असा प्रोफेशनल टच दिलाय त्याला की असं बघताना वाटतं की हा कुठल्या तरी एखाद्या दुकानातून, शॉपमधून आणल्यासारखा.
एवढं पण चांगलं नाही झाला.
नाही, तरी पण केलाय असा. ही तिची मैत्रीण आहे शाळेतली, वर्गातली. तुझं नाव माहित नाही का?
अवनी साळुंखे.
अवनी साळुंकी. ही प्रणाली, हा प्रणाली आहे. आणि ही श्रावणी वेद पाठक, ही सुद्धा जवळची मैत्रीण आहे. ह्या आमच्या मिसेस, ह्या आमच्या सासूबाई.
उडतंय केकवर.
हा मुलगा माहितीच आहे तुम्हाला. आणि ही श्रावणी, आमचं बाळ, छोटस छोटस बाळ, पिटुकलं. ह्या आजी.
हा, घरातला कार्यक्रम सुंदर झाला घरगुती.
केक. काकू.